हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 10वा श्लोक वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 10. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, हा पण 4 ओळींचा श्लोक आहे. प्रयाण काले अचलेन भक्त्या, नाही सॉरी, म्हणजे चाल चुकली, मी दुसरंच ओळीला गेले, सॉरी. प्रयाण काले मनसा चलेन भक्त्या युक्त योग बलेन चैव भुर्वो मध्ये प्राणम आवेश्य सम्यक सतम परम पुरुषम उपैति दिव्यम. भाषांतर: जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायूला स्थिर करतो आणि योग सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंतांची प्राप्ती होते. तर प्रयाणकाले मनसा अचलेन, तर प्रयाणकाली जीवनाच्या अंतकाळी मन अचल ठेवून म्हणजे मन विचलित न करता व्यक्ती काय करतो आहे, भक्त्यायुक्त, भक्तिभावाने युक्त आणि योग बलेन म्हणजे योगाच्या सामर्थ्याने निश्चितच, एव म्हणजे निश्चितच तो व्यक्ती काय करतो आहे, तिसरी ओळ, भुर्वमध्ये प्राणम आवेश्य सम्यक, दोन भुवया आहेत त्यांच्या मध्यभागी तो प्राण वायू आवेश्य म्हणजे स्थित करतो, स्थापित करतो, सम्यक म्हणजे पूर्णपणे. तर चौथी ओळ दिला आहे, स म्हणजे असाच व्यक्ती आहे तो, तम त्या, परमपुरुषम उपैती दिव्यम, तर असा व्यक्ती आहे तो परमपुरुष भगवान आहेत त्यांना उपैती, त्यांना प्राप्त करतो. कुठे आहेत भगवंत? दिव्यम, दिव्य आध्यात्मिक जगतामध्ये आहेत, तिथे तो त्यांना प्राप्त करतो. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, योग मिश्रित भक्तीचे वर्णन भगवान श्रीकृष्णांनी 9व्या श्लोकापासून सुरू केले आहे. 9 ते 13 या 5 श्लोकामध्ये भगवंत योग मिश्रित भक्तीचं वर्णन करतात. तर योग अभ्यास करणारा जो व्यक्ती आहे तो अष्टांग योगाचा दृढपणे अभ्यास करतो. तो मनाला परमात्म्यावर, हृदयात जो परमात्मा आहे त्याच्यावर केंद्रित करतो. म्हणजे आपलं मन आहे तो हृदयातील परमात्म्यावर हा योगाभ्यास करणारा व्यक्ती केंद्रित करतो आणि असा अभ्यास तो खूप काळ करतो आणि त्यामुळे आता अशी अवस्था आली आहे की त्याचं मन आहे ते विचलित होत नाही. तो अविचलित मनाने योग अभ्यास करण्याचा प्रॅक्टिस, सराव करतो. तर मग असा व्यक्ती आहे तो प्रयाणकाळी कशा रीतीने कार्य करतो याबद्दल भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. तात्पर्य वाचूया. या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की मृत्यूसमयी मनाला भक्तिभावाने भगवंतांच्या ठाई एकाग्र करणे आवश्यक आहे आणि मृत्यूसमयी मन भगवंतांच्या ठिकाणी एकाग्र करण्यासाठी त्या मनुष्याने जीवनभर प्रयास पण करायला हवा. ठीक आहे, पुढे वाचूया. जे लोक योग अभ्यास करीत आहेत त्यांना प्राणवायूला दोन्ही भुवयांमध्ये आज्ञाचक्रामध्ये स्थिर करण्यास सांगण्यात आले आहे. तर आज्ञाचक्र आहे ते दोन भुवयांच्या मध्यभागी असतं. तर जो व्यक्ती योग अभ्यास करतो आहे तर त्याला अशी साधना करायला शिकवली जाते की तू काय कर, प्राणवायू आहे ते आज्ञाचक्रामध्ये स्थित करत जा, याचा सराव कर. पुढे वाचते आहे. या ठिकाणी षटचक्र योग अभ्यास सूचित करण्यात आला आहे. षटचक्र योगामध्ये 6 चक्रांवर ध्यान केंद्रित केले जाते. तर हा जो योग अभ्यासाचा भाग आहे ज्याच्याबद्दल भक्त काही जास्त अभ्यास करत नाहीत, थोडक्यात आपण जाणून घेऊया 6 चक्र कोणती आहेत ती. तर मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञा चक्र. तर अशी ही जी 6 चक्र आहेत त्याबद्दल म्हटलंय की या ठिकाणी षटचक्र योग अभ्यास सूचित केला आहे. तर षट योगामध्ये 6 चक्रांवर ध्यान केंद्रित केले जाते. पुढे वाचते आहे. विशुद्ध भक्त या प्रकारचा योग अभ्यास करीत नाहीत, परंतु सदैव कृष्ण भावनेमध्ये युक्त असल्यामुळे भगवंतांच्या कृपेमुळे त्याला म्हणजे विशुद्ध भक्ताला अंतकाळी भगवंतांचे स्मरण होते. 14व्या श्लोकात याचे वर्णन करण्यात आले आहे. तर पुढे 14व्या श्लोकात आपण ह्याचं नीट वर्णन वाचणार आहोत. पण मृत्यूसमयी जर आपल्याला भगवंतांचं स्मरण व्हायचं असेल तर त्यासाठी आपण जीवनभर तसा प्रयत्न केला पाहिजे. तर एक खूप सुरेख गोष्ट आहे की आपण भक्त आपल्या जीवनभरामध्ये कधीतरी एकदा तरी जगन्नाथ रथयात्रा अटेंड केलेली आहे, आपण त्या रथयात्रेला गेलेलो आहोत आणि जगन्नाथांचं दर्शन घेतलं आहे, जगन्नाथांच्या रथयात्रेचं दर्शन घेतलेलं आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्तीचा मृत्यू समय येतो त्यावेळी त्याच्या डोळ्यासमोरून, नजरेसमोरून जीवनभर त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्या सर्व कार्यांचा अगदी चलचित्रपट समोरून भरभर भरभर सरकत असतो. जसं आपण पिक्चर बघतो तर आपल्या डोळ्यासमोरून एका पाठोपाठ एक वेगवेगळी चित्र येत असतात आणि आपल्याला तो चित्रपट पुढे जाताना दिसतो. तसंच जीवनभर जे काही केलंय त्या कार्यांचा चलचित्रपट भराभर आपल्या नजरेसमोरून, डोळ्यासमोरून पुढे सरकत असतो मृत्यू समयी. पण जो भक्त आहे त्याच्या जीवनात काय घडतं मृत्यूसमयी? तर असं वैष्णवाचार्य म्हणतात की भक्ताच्या जीवनात जगन्नाथ रथयात्रेचे चित्र जेव्हा या भक्ताच्या डोळ्यासमोर येतं त्यावेळी तो भरभर पुढे सरकणारा जो चित्रपट आहे तो स्थिर होतो. तर भगवंत आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी स्वतः दर्शन देतात आणि भक्त आहे तो भगवंतांचं स्मरण करू शकतो. तर <clears throat> असं भगवंत आपल्यावर कृपा करण्यासाठी आपण भगवंतांची चांगल्या रीतीने दृढपणे भक्ती करत राहिलं पाहिजे. आता पुढचा पॅरेग्राफ आहे तो वाचते आहे. या श्लोकामधील योग बलेन या शब्दाचा विशिष्ट प्रयोग महत्त्वपूर्ण आहे. दुसऱ्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द योग बलेन, कारण योग अभ्यासाशिवाय मग तो व्यक्ती षटचक्र योग असो, म्हणजे तो व्यक्ती षटचक्र योग करत असो, किंवा हे वाक्य असं आपण घेऊ शकतो की योगाभ्यास करतोय तर तो षटचक्र योग असो किंवा योग भक्ती योग असो, तर कोणताही योग व्यक्ती करत असो, योग बलेन शब्द वापरून भगवंत काय सांगता आहेत की मनुष्याला अंतकाळी या दिव्य स्थितीची प्राप्ती होऊ शकत नाही. तर कुठचाही योग असो, त्यांनी जर योगाभ्यास केलाच नाही, योगाचं सामर्थ्य म्हणजे योगाचं काय म्हटलं जातं सरावच केला नाही, तर आपोआपच त्याला ही अंतकाळी दिव्य स्थिती प्राप्त होईल असं होणे नाही. पुन्हा हे वाक्य वाचते, थोडा गोंधळ होऊ शकला असता तर वाचते. या श्लोकामधील योगबलेन या शब्दाचा विशिष्ट प्रयोग महत्त्वपूर्ण आहे. कळलं आपल्याला? योगबलेने म्हणजे योगाच्या सामर्थ्याने. का? कारण योगाभ्यासाशिवाय मग तो षटचक्र योग असो वा भक्ती योग असो, मनुष्याला अंतकाळी या दिव्य स्थितीची प्राप्ती होऊ शकत नाही. तर योग अभ्यास करणं, सराव करणं, भगवंतांचं चिंतन स्मरण करणं हे काय आहे, पुन्हा पुन्हा करणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. असं नाहीये की कधीच शाळेत वर्षभरात कधीच अभ्यास केला नाही आणि परीक्षेत आपल्याला सगळं आठवणार आहे, असं नसतं. तसंच आपण भक्ती करतो आहे तर आज जसं सैन्यामध्ये म्हणतात ना की आज भरती कल चक्रवर्ती, असं होत नसतं. ओव्हरनाईट काय आपण भक्त बनत नाही, तर आयुष्यभर आपण भक्तीचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आणि म्हणून प्रभुपाद पुढे म्हणता आहेत की कोणालाही अचानक मृत्यूसमयी भगवंतांचे स्मरण होऊ शकत नाही. मनुष्याने कोणत्या ना कोणत्या तरी योग पद्धतीचे, विशेष करून भक्तियोगाचे आचरण हे केलेच पाहिजे. तर आपण कलियुगात आहोत आणि कलियुगासाठी आचरण्यास योग्य असा हा भक्तियोग आहे, तो आपण कुणीही करू शकतो. जो शिकलेला नाहीये, जो गरीब आहे, कुणीही कुठच्याही अवस्थेत भक्ती करू शकतो. <clears throat> पुढे वाचते, मृत्यू समयी मनुष्याचे मन हे अत्यंत विचलित असल्या कारणाने दिव्य स्तर प्राप्त करण्यासाठी आयुष्यभर त्याने योगाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. तर कसा व्यक्ती आहे हा? आता मृत्यू जवळ आलेला आहे, सगळं आपलं इथेच सोडून जायचं आहे, सगळं हिरावून घेतलं जाणार आहे. हा क्षण मनुष्याच्या मनाला अगदी विचलित करणारा असतो आणि त्यावेळी जर भगवंतांचं स्मरण व्हायचं असेल, व्हायला हवं असेल, तर यासाठी मनुष्याने आयुष्यभर योगाचा अभ्यास करणं आवश्यक आहे. तर आयुष्यभर तयारी करायला हवी. आणि आपण भक्तांनी कधी तयारी करावी? आजपासूनच आपण ही मृत्यूला सामोरं जाण्याच्या तयारीला लागलं पाहिजे, कारण मृत्यू नामक परीक्षेला आपल्या सगळ्यांनाच बसायला लागणार आहे. आणि श्रील प्रभुपाद इतके कृपाळू आहेत की मृत्यूसमयीचा जो पेपर परीक्षा आहे त्यात काय येतं ते यांनी आधीच सांगून ठेवलं आहे आणि त्यावेळी आपण काय करायचं हेही सांगितलं आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे असा महामंत्र आपण म्हटला पाहिजे. हरे कृष्ण एवढं तरी म्हटलं पाहिजे. तर एकदा सत्यवती माताजी प्रवचन त्यांनी केलं आणि त्यांनी असं अंतकाळी भगवंतांचं स्मरण करावं याचं महत्त्व पटवलं आणि त्यांच्याबरोबर मी पुन्हा त्या कार्यक्रमातनं परत येत होते तेव्हा मी माताजींना म्हटलं की माताजी, कुठचंही भयंकर संकट आलं आणि माझ्या तोंडातनं प्रभुपाद असं नाव येतं. हे झाली एक 20, मला वाटतं 24 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मी पटकन आहे ना प्रभुपादांचं नाव, त्यावेळी खूप प्रभुपादांचं नाव घ्यायचे मी, तर मला प्रभुपाद पहिले आठवतात आणि मग भगवान श्रीकृष्ण आठवतात. तर माताजींनी मग मी म्हटलं पुढे की मला जर प्रभुपाद आठवले आणि मी कृष्ण म्हणण्याच्या आधीच मी मरून गेले तर काय होईल? तर माताजींनी खूप गोड मला स्माईल दिलं, हसल्या माझ्याकडे बघून आणि मला म्हटले, प्रभुपाद कुठे आहेत? मी म्हटलं प्रभुपाद तर भगवंतांच्या चरणाशी आहेत. तर मग माताजी मला म्हटले की तुला जरी प्रभुपादांचं स्मरण झालं तरी तू कुठे जाशील? प्रभुपाद आहेत तिकडे. आणि प्रभुपाद कुठे आहेत? भगवंतांच्या चरणाशी. म्हणजे तुला भगवंतांचं चरण प्राप्त होईल, अशा रीतीने त्यांनी सांगितलं होतं. तर भगवंत महान आहेतच, पण भगवंतांचे हे जे प्रचार करणारे महान भक्त आहेत ते पण आपल्या जीवनात येणं हे आपलं मोठं भाग्य आहे. तर हा जो भाग्योदय आपल्या जीवनात झाला आहे तो आपण फुकट घालवायचा नाहीये. आपण हे जे भक्तीचं म्हणतात ना, ही जी समृद्धी आपल्याला मिळाली आहे ती नीटपणे आपण स्वतः ठेवली पाहिजे, छान आपण भक्ती केली पाहिजे आणि हे भक्तीचं ज्ञान आपण इतरांना वाटूनही त्यांना समृद्ध केलं पाहिजे, जेणेकरून इतर लोकही भक्ती करून भगवंतांची प्राप्ती करू शकतील. तर आपला हा 10वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.